मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
बाळासाहेबांचा महाराष्ट्र आहे.
हॅलो हॅलो हॅलो, बोलो अंबे मात की. मालाडच्या आई जगदंबेचा. जय असो, विजय असो,
पल्लवी
हर हर महादेव. आता तुम्हाला एक सांगायचं आहे, दोन चार जणांनी माझ्याकडे आता स्टेजवर आले होते आणि मला कॉम्प्लिमेंटरी देत होते, तर मला ते कॉम्प्लिमेंटरी नाही वाटलं.
केलं ना?
लोक बोलताय कैलाशभाई तुम्ही दुसरे गरबे बंद करा, बंद करून लावले. माझा स्वभाव बंद पाडायचा नाही. मी तुम्हाला परत विनंती करतोय, माझा स्वभाव कोणाचा बंद करायचा मागे नाही.
पण याच्यातून कसं घेता येईल युट्यूब वरून सगळे नाही येणार ना?
कोणाचा चालू करायचा असेल तर मला बोलवा, मी नक्कीच त्याला सहकार्य करेन.
आमचे माझं असेल ना ते पाठवा ना मला.
ये आई जगदंबाचा आशीर्वाद आहे आणि हे आई जगदंबाचा स्पर्श होऊन तुम्ही एवढे लोक इथे मोठी जन संख्या इकडे एवढे मोठे आले आणि हा आशीर्वाद पाठिंबा माझ्या मागे कायम राहून दे.
मी आहे.
मी आई जगदंबाकडे प्रार्थना करतो आणि तुमच्या समोर नतमस्तक होतो.
धन्यवाद. संपूर्ण विभागातील तमाम जनतेने जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. प्राईज डिक्लेअर करायचे का नाही? प्राईज या ठिकाणी साईनाथ अपार्टमेंट, मालाड कोळी समाज, मालाड पोलीस ठाणे, मुंबई महानगरपालिका पी उत्तर विभाग यांनी मोलाचं असं सहकार्य दिलं आहे. त्याबद्दल कैलास कनसे फाउंडेशन ट्रस्टच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपलं सर्वांचे आभार आहोत. आता या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये या आजच्या या नृत्यकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा याचा निकाल जाहीर करत आहोत. उद्या या नवरात्री उत्सवाचा शेवटचा दिवस आहे. उद्या सुद्धा गरबा या ठिकाणी खेळण्यात येणार आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आतापर्यंत जसं सहकार्य केलं तसंच उद्याही करायचं आहे. आपण सर्वांना उद्याच्या या नवरात्री उत्सवाला बरोबर सात हॅलो साडेसात वाजता या ठिकाणी उद्या आपणास गरबा खेळायचा आहे. आपण सर्वांनी वेळेवर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मी या ठिकाणी निकाल जाहीर करत आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आजचा निकाल जाहीर करीत आहोत. महिलांनी या ठिकाणी खूप असं सुंदर नृत्य केलेलं आहे. प्रगती पेडणेकर, प्रगती पेडणेकर यांना या ठिकाणी पारितोषिक देण्यात येणार आहे. आरती गुरव, गीता पटेल.